TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे शहरातील झिकाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत. रुग्णसंख्या 66 वरती पोहोचली आहे. आतापर्यंत झिकाचा संसर्ग झालेल्या 4 रुग्णांचा मृत्यू झालाय. सार्वजनिक आरोग्य विभागाची समिती या 4 रुग्णांच्या मृत्यूचे परीक्षण करणार आहे. त्यातून त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये झालेला मुसळधार पाऊस, घाण आणि साचलेल्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर धोका वाढल्याचं दिसून येत आहे. पुणे शहरात झिका विषाणूचे एकूण 66 रुग्ण झाल्याने पुणेकरांसह आरोग्य विभागाची डोकेदुखी वाढली आहे. यामध्ये 26 गर्भवती महिलांना झिका व्हायरसची लागण झालेली आहे. झिका व्हायरसचा सर्वात जास्त धोका हा गर्भवती महिला, लहान मुले आणि वृद्धांना आहे. झिकाची लागण झालेल्या आणि संपर्कात आलेल्या सर्वांची पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून तपासणी होणार आहे. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरात खबरदारी घेतली जाते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.